आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
पालीच्या खंडोबा यात्रेचा आज मुख्य दिवस. यात्रेला सुरुवात. आज खंडोबा म्हाळसाचा विवाह सोहळा. येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात, भंडारा खोबरा जयघोषात कराड तालुक्यातील पालीच्या खंडोबाची यात्रा पार पडली आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेशमधील 12 बलुतेदार समाजाचं कुलदैवत असणाऱ्या कराडच्या पालीच्या खंडोबाच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. खंडोबा म्हाळसा विवाह सोहळ्याचा आज मुख्य दिवस आहे. पहाटेपासूनच नदीच्या वाळवंटात भाविक भक्तांकडून आपल्या घरच्या देवांची पूजा मांडून जागरण गोंधळ घातला जातोय. खंडोबा देव विवाह सोहळ्यासाठी नदी पलीकडे असणाऱ्या पाली गावात रथामधून मानकऱ्यांच्या सोबत जातो अशी परंपरा असून मानकरी कमरेला देवाचा मुखवटा बांधून देवाला विवाहस्थळी नेण्यात येतं. यावेळी भाविक येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर करत रथावर भंडारा खोबऱ्याची उधळण करतात. पौष पौर्णिमेच्या मृग नक्षत्र गोरज मुहूर्तावर हा विवाह सोहळा पार पडतो. या सोहळ्याला महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश राज्यातील लाखो भाविक या यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी येतात. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.